आमदार अमित झनक यांचा जंगी सत्कार. लोकसंचालित साधन केंद्राची चौदावी वार्षिक सभा. महिला आर्थिक विकास महामंडळ वाशिमद्वारा संचालित लोकसंचालित साधन केंद्र मालेगाव येथे चौदावी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून वाशिम जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष तथा आमदार अमित सुभाषराव झनक होते. यांचा यावेळी मोठ्या दिमाखदार थाटात जंगी सत्कार करण्यात आला. महिला आर्थिक विकास महामंडळ वाशिमद्वारा संचालित साधन केंद्र मालेगाव दोन संस्थेची सन दोन हजार चोवीस पंचवीसची चौदावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष लताताई शालिग्राम खडसे, C M R C Malegaon, तर कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार अमित झनक होते. त्यांची मोठ्या थाटामाटात आणि दिमाखात जंगी स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचे मार्गदर्शक केशव पवार अमरावती, पवन देशमुख अमरावती, वर्षा खोब्रागडे जिल्हा समन्वयक अधिकारी वाशिम होते. कार्यक्रमाचे आयोजन वंदना गायकवाड, सचिव प्राध्यापक शरद कांबळे, व्यवस्थापक लोकसंचालित साधन केंद्र मालेगाव यांनी केलं होतं.